Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या nodani vibhag bharti दोन हजार पंचवीस वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे मराठी व्याकरणाचे महत्त्वपूर्ण अतिमहत्त्वाचे पी वाय क्यू प्रश्न अभ्यासणार आहे आणि हे सर्व प्रश्नांचे आपण रॅपिड रिव्हिजन करणार आहे. मित्रांनो, चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, तिला आज मळमळले, प्रयोग ओळखायचा आहे. तर हा आहे भावे भावकर्तरी प्रयोग. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भावकर्तरी प्रयोग. मित्रांनो, यामध्ये फक्त रॅपिड रिव्हिजन आहे आणि जर तुम्हाला हे प्रश्न एक्सप्लेनेशनमध्ये हवे असतील, पाच ही पर्यायांचं तुम्हाला डिटेल विश्लेषण हवं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिलेली आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ पहा. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आपण तुमच्यासाठी सेव्हन्टी नाईन रुपीजमध्ये फक्त आणि फक्त एकोणऐंशी रुपयांमध्ये चार टेस्ट घेऊन आलेलो आहे. I B P S पॅटर्ननुसार taste आहेत. क्वेश्चन, क्वेश्चनचं पाच ऑप्शन्स I B P S पॅटर्ननुसार, त्याचं अँसर, अँसरचं एक्सप्लेनेशन आणि जे बाकीचे चार पर्याय राहिलेत त्याचे एक्सप्लेनेशन तुम्हाला सविस्तर मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि माफक फी आहे फक्त आणि फक्त एकोणऐंशी रुपयांमध्ये तुम्हाला हे मिळणार आहे. ओके, आता हा जो प्रश्न आहे मित्रांनो, तो आपण जो आपला मागचा सामान्य ज्ञानाचा जो भाग सोळा पाहिलाय त्यामधील प्रश्न आहे. हा प्रश्न मी तुम्हाला सांगणार नाही, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सांगायचे. पहा, पेनिसिलिन या औषधाचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? या प्रश्नाचे उत्तर कमेंट करायचंय, कमेंट करायचंय तेव्हाच मला समजणार आहे की आपले किती विद्यार्थी मित्रमैत्रिणी आपले व्हिडिओ रेग्युलरली पाहतात. आन्सर कमेंट करा, तुमच्यासाठी आहे. पुढे पाहूया. पहा, संयुक्त वाक्य असलेला पर्याय निवडायचा आहे. ओके, तर मी रोज पहाटे उठतो व एक तासभर शाळेचा अभ्यास करतो, हेच संयुक्त वाक्य. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, मी रोज पहाटे उठतो व एक तासभर शाळेचा अभ्यास करतो, हेच संयुक्त वाक्य आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न, संयुक्त वाक्य असलेला पर्याय निवडायचा आणि तो निवडलेला आहे. सारे भारतीय माझे बांधव आहेत, हा कोणत्या वाक्प्रकार आहे? सारे भारतीय माझे बांधव आहेत हा विधानार्थी आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, विधानार्थी. समोरचा प्रश्न, आभाळागत माया तुझी आमावर राहू दे या वाक्यातील अलंकार ओळखायचा आहे. उपमा अलंकार. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, उपमा अलंकार. पुढे पाहूया. पुढील वाक्यातील रस ओळखायचा आहे. आटपाट नगरात दुधाचे तळे, तळ्याच्या काठी पेढ्यांचे मळे, नगराती सारेच लोक वेडे, वेड्यांना बांधले बर्फाचे वाडे. अद्भुत रस आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, अद्भुत रस. समोरचा प्रश्न, भुंकणारा कुत्रा चावत नसतो या वाक्याची शब्दशक्ती ओळखायची आहे, ते आहे व्यंजना. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक व्यंजना. समोरचा प्रश्न, फडणवीस, कारागीर, सौदागर, कामगार हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? हे फारसी भाषेतील आहेत. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन फारसी. पुढे पाहूया. पुढील वाक्यात रिकामी जागा कोणते विरामचिन्ह येईल रिकाम्या जागी? तर आवडले का तुला हे पुस्तक, कोणता आहे आवडले का तुला हे पुस्तक, प्रश्न विचारला जातोय म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक प्रश्नचिन्ह येईल. समोरचा प्रश्न, समानार्थी शब्द ओळखायचा आहे. निर्झर, झरा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन झरा. पुढे पाहूया. मित्रांनो, जर तुम्ही आपला एक हजार जे आपण एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच जर अजून तुम्ही घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहेत मित्रांनो. तुमच्या बऱ्याच मित्रांनी तो प्रश्न संच घेतला आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा दिलेली आहे. परीक्षेचा कालावधी जो परीक्षेला वेळ आहे तो खूप कमी आलेला आहे अभ्यासासाठी, त्यामुळे आता परीक्षा खूप जवळ आलेली आणि या राहिलेल्या दिवसात तुम्ही जास्त रिव्हिजन करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी हा प्रश्नसंच खूप रामबाण उपाय आहे. त्यासाठी तुम्ही अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही. आणि त्यासाठी फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपये इतकी माफक फी आहे. जर तुम्ही हा महाप्रश्न संच घेतला तर इंग्लिश व्होकॅब्युलरी नोट्स फक्त तुम्हाला एकवीस रुपयांमध्ये मिळणार आहे. त्यासोबत मराठी शब्दसंग्रह वन लाईनर क्वेश्चन देखील एकवीस रुपयाला मिळणार आहे. म्हणजे हे दोन्ही एकवीस रुपयांमध्ये, म्हणजे जर तुम्ही तिन्ही नोट्स घेतल्या तर फक्त सत्तर रुपयांमध्ये मिळणार आहे, हे लक्षात घ्या. आता पहा, कर्कश या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? कर्कश याचा मंजूळ विरुद्धार्थी शब्द. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मंजूळ. पुढे पाहूया. ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी, राईट. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार बाबळी. समोरचा प्रश्न, रक्षणाची काळजी वाहणे या अर्थाचा वाक्प्रकार ओळखायचा आहे. योगक्षेम चालविणे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन योगक्षेम चालविणे. पुढे पाहूया. उपकार विसरण्याची प्रवृत्ती यासाठी योग्य पर्याय ओळखायचा आहे कृतज्ञता. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कृतज्ञता. समोरचा प्रश्न, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? तर तो आहे पारितोषिक. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पारितोषिक. समोरचा प्रश्न, उंटाचा काय असतो? खालीलपैकी काय असतो? तांडा असतो. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तांडा. पुढे पाहूया. रामायण वाल्मिकी, तर महाभारत कुणी लिहिलं? व्यासमुनी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, व्यासमुनी. समोरचा प्रश्न. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करा आणि तुमचे अँसर्स जे आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यामुळे तुमचा जो कॉन्फिडन्स आहे तो इन्क्रीज होतो. आता पहा, अर्थपूर्ण अक्षर समूह म्हणजे काय? अर्थपूर्ण अक्षर समूह म्हणजे शब्द, राईट. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, शब्द. समोरचा प्रश्न, गाळलेला शब्द भरायचा आहे. अव्ययालाच डॅश डॅश म्हणतात, अव्ययालाच अविकारी शब्द म्हणतात. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अविकारी शब्द. समोरचा प्रश्न, कोणतेही विशेष नाम डॅश डॅश असते. कोणतेही विशेष नाम हे एकवचनी असते मित्रांनो. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकवचनी. समोरचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता शब्द स्त्रीलिंगी आहे? स्त्रीलिंगी शब्द आहे विहीर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विहीर. पुढे पाहूया. मराठीमध्ये लिंगाचे मुख्य प्रकार किती आहेत? मराठीमध्ये लिंगाचे मुख्य प्रकार आहेत तीन. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तीन. पुढे पाहूया. गाय या शब्दाचे अनेक वचन कोणते? गाय या शब्दाचे अनेक वचन आहे गायी, राईट. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गायी. समोरचा प्रश्न. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते आपण रॅपिड रिव्हिजन करतोय, त्यामुळे फास्ट फास्ट घेण्याचा मी प्रयत्न करतोय. जर तुम्हाला हे प्रश्न हळूवार आणि डिटेलमध्ये हवे असतील तर त्याची लिंक इथे आय बटनवर आणि इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ पहा. फुल डिटेलमध्ये आहेत, म्हणजे प्रश्नाचं अँसर या आणि अँसर वाजून जे चार पर्याय राहिले त्या चार पर्यायांचं देखील आपण एक्सप्लेनेशन तिथे दिलेले आहे. आता पहा, खालील वाक्यातील सर्वनाम कोणते? वाक्य पहा, ती मुलगी चांगली गाते, यामध्ये सर्वनाम आहे ती. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ती. समोरचा प्रश्न, पुढीलपैकी कोणते संख्या विशेषण आहे? संख्या विशेषण कोणते आहे? तर ते आहे अर्धा तास. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, अर्धा तास. समोरचा प्रश्न, पुढील शब्दांमध्ये क्रियापद कोणते? क्रियापद आहे वाचतो, बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वाचतो. समोरचा प्रश्न, घोडा जलद पळतो या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखायचे. जे जलद शब्द आहे, जलद याखाली अधोरेखित आहे, तर ते आहे क्रियाविशेषण. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, क्रियाविशेषण. समोरचा प्रश्न, यश मिळो की न मिळो आम्ही प्रयत्न करणार या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे विकल्पबोधक, बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विकल्पबोधक. समोरचा प्रश्न, डोंगर माथ्या मागे सोनेरी किरणे पसरली होती या वाक्यात शब्दयोगी अव्यय कोणते आहे? तर ते आहे मागे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक मागे. समोरचा प्रश्न, शब्दाच्या जाती ओळखायचा आहे. अबब अरे रे हे आहे केवल प्रयोगी अव्यय. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार केवल प्रयोगी अव्यय. समोरचा प्रश्न, दिगंबर शब्दाचा विग्रह कसा होईल? दिगंबर या शब्दाचा विग्रह होईल दिक अधिक अंबर. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार दिक अधिक अंबर. तर मित्रांनो, आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, सारे भारतीय माझे बांधव आहेत हा कोणता वाक्प्रकार आहे? पाच पर्याय आहेत, पाच पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत हा कोणता वाक्प्रकार आहे? आन्सर कमेंट करा. आन्सर कमेंट केल्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स इन्क्रीज होतो. समोरचा प्रश्न, गाय या शब्दाचे अनेक वचन कोणते? पाच पर्याय आहेत, पाच पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, गाय या शब्दाचे अनेक वचन कोणते? तुम्हाला आन्सर कमेंट करायचे. आन्सर कमेंट केल्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स इन्क्रीज होतो, हे लक्षात ठेवा. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या nodani व mudrank vibhag bharti दोन हजार पंचवीस वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे मराठी व्याकरणाचे पी वाय क्यू प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण I B P S पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे सर्व I B P S P Y Q आहेत, हे सर्व I B P S previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील चार ते पाच प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.